इचलकरंजीतील डिकेटीईच्या टेक्स्टाईल डिप्लोमामधील सात आणि बीटेकमधील दोन अशा एकूण नऊ विद्यार्थ्यांची अहमदाबाद इथल्या अरविंद लिमिटेड या कंपनीत उत्तम पॅकेजसह निवड झाली आहे. तर तृतीय वर्ष टेक्स्टाईल विभागातील सतरा विद्यार्थ्यांची विद्यावेतनावर इंटर्नशिपसाठी निवड झाली आहे. कॉटन शर्टिंग, डेनिम, नीट आणि बॉटम वेट फॅब्रिक बनवणारी अरविंद ही वस्त्रोद्योगातील नामवंत कंपनी आहे. ही कंपनी भारतातील डेनिम निर्मितीतील सर्वात मोठी कंपनी आहे. दरवर्षी ही कंपनी डीकेटीईतील विद्यार्थ्यांच्या कॅम्पस निवडीसाठी भेट देते. याही वर्षी कंपनीमार्फत कॅम्पस इंटरव्ह्यूमधून बौद्धिक क्षमतांची चाचणी आणि विद्यार्थ्यांच्या एकूणच शैक्षणिक गुणवत्तेचा आढावा घेऊन त्यांची उत्तम पॅकेजसह निवड करण्यात आली. यामध्ये विनायक लोहार, ओंकार कोरे, कोमल सावंत, तनिष्क नाईक, तुषार कदम, आदिनाथ पाटील, गोविंद जयराज, आदर्श पाटील, श्रेया सुतार या टेक्स्टाईल विद्यार्थ्यांची निवड झाली. तर तृतीय वर्ष टेक्स्टाईल विभागातील अनिरुद्ध जाधव, यस युगान, भावेश सोगानी, ओंकार घाटगे, दामोदर लठ्ठे, सलोनी पाटील, राहुल सप्पात्ती, दर्शन शहाणे, साक्षी खोत, भरत पारीख, दर्शन शिंदे, ऋषिकेश उघडे, सिद्धांत हिंगमिरे, रत्नदीप मुधाळे, आरती शिंदे, मांडवी दुबे, पौर्णिमा शिंदे या सतरा विद्यार्थ्यांची विद्यावेतनावर इंटर्नशिपसाठी निवड झाली आहे. प्रशिक्षण कालावधीत विद्यार्थ्यांची कार्यक्षमता आणि त्यांच्यातील संशोधन वृत्तीची पडताळणी करून त्यांना थेट पुढील वर्षी नोकरीसाठी घेण्याचे संकेतही कंपनीनं दिलेत. प्लेसमेंट झालेल्या विद्यार्थ्यांना डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, संचालिका प्राध्यापिका डॉक्टर एल एस अडमुठे, प्राध्यापक डॉक्टर you जे पाटील, प्राध्यापक एस बी अकिवाटे यांनी शुभेच्छा दिल्या.